आज आपण बनवणार आहोत सुकटीची कोशिंबीर. तर इथे sukat छान पाण्याखाली धुवून घेतली आहे. इथे टोमॅटो चिरलेला, कोथिंबीर चिरलेली, कांदा बारीक चिरलेला, चवीपुरतं मीठ आणि आपला घरगुती मसाला. गॅसवर पॅन ठेवून तो चांगला तापला की त्याच्यामध्ये आपण धुवून घेतलेली ती sukat टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर अगदी पाणी सुकेपर्यंत आणि sukat एकदम ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. नंतर गॅस बंद करून ती sukat तशीच तव्यामध्ये ठेवून द्यायची आहे. त्याच्यानंतर एका बाउलमध्ये चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आपला घरगुती मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. अगोदर हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ही भाजलेली sukat पण त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, झाली आपली झटपट अशी सुकटीची कोशिंबीर तयार. आणि तांदळाची भाकरी जर सुकटीच्या सोबत असेल तर खूपच छान. मी खाऊन दाखवते. खूपच छान.